का हो, बबलू जाधव कुठे राहता इथं?
बबलू जाधव का?
हा.
तुमच्या समोर उभा आहे ना, हाच बबलू जाधव आहे.
असं आहे का?
हा.
बरं झालं, गावात जायचं काम पडलं आणि तुम्ही सापडून गेलो बाईला.
म्हणजे मलाच पाहत होते का?
हा, तुम्हालाच भेटायला आलतो ना.
अरे बापरे, बर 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 बर.
बरं, तुमची परिस्थिती कसं काय गावात?
परिस्थिती का? अरे आपली परिस्थिती तर अशी आहे, एक टायमाचा सोन्याचा धूर्त आमच्या घरून निघे हो.
असं आहे का?
डायरेक्ट आमच्या घरून डायरेक्ट मोठी खतरनाक आहे आमचं. आमची पिढी अशी चालते ना परंपरेनुसार. तुम्हाला काय सांगा आता.
हा.
हा.
बरं, जमीन गिमीन किती घ्यावं तुमच्याकडे?
जमीनचं नको विचारा हो. हे जे पुरी ग्रामपंचायतची जमीन आहे ना, हे ग्रामपंचायत लोकांच्या गावाला ग्रामपंचायतची राहते, हे पुरी आपल्या आजोबाची जमीन आहे. हा, आणि विशेष म्हणजे पुरी जमीन तर आहेच आहे, पण जे पाच पिढ्याची जे पाटीलकी चालते ते पुरी आपल्या घरापासून चालू राहिली. ते पुरे आम्ही हँडल करतोय 5 वर्षापासून, 5 पिढ्यापासून.
असं आहे. घरगेर कसं काय तुमचं?
आमचं घर नको विचारा हो तुम्ही. घर नाही, 7-8 तर नुसते बंगले आहे. आणि बंगले तर बंगले, अजून सांगून देतो तुम्हाला, 4 थारगाड्या आहे, 5 ट्रक आहे आणि 7-8 फॉर्च्युनर आहे.
असं आहे का?
अबे साले.
असं आहे का?
हां, पण मी काय म्हणतो,
बोला ना.
तुम्ही मला हा प्रश्न पडला, तुम्ही आता नवीन आहे, मी तर काही ओळखत नाही तुम्हाला, पण तुम्ही एवढं विचारू काऊन राहिले मला?
तेच तर सांगतोय तुम्हाला मी आता.
असं आहे का?
मी आलोय पंचायत समितीमधून.
बापरे,
आणि
कशाची यादी हो बापा हे?
घरकुलाच्या यादीत तुमचं नाव आहे.
ये भगवान क्या जुल्म है।
अरे का हो दादा, अरे तुमच्या पाया पडतो हो बापा, आमचं घराणा हो.
नाही हो, आता तर मुळीच नाही.
अरे नाही हो, मला फेक्याची सवय हो बापा, तुमच्या पाया पडतो. तुम्ही येवा, तुमचे विनंती तुम्हाला की आमचं घराणा
नाही, आता तर मुळीच नाही येणार तुमचं घर.
का हो, असं नको करा हो, मला फेक्याची सवय आहे.
नाही हो, तुमच्याकडे किती बंगले आहे गिंगले आहे, आता घरकुलाला.
अहो तुम्ही अरे बापा, मला राहायला जागा नाही, पण मला वाटलं नवीन माणूस आहे, कोणी संबंध घेऊनच आला का, मला असं वाटलं
असं आहे का?
म्हणून फेकले आल्या.
तुमचं घरकुल आणायचं की नाही आणायचं ते बघतो मी आता. लावतो तुमची लाईन आता.
अरे बाबा,
खरं बाबा, काय आलं?
अरे भो, काय सांगतो, लय बितली रे यार मा भोवती.
हा, कसं रे हो?
अरे भो, पंचायत समितीमधून माणूस आलता साहेब.
हा हा,
तर तो मला काय माहिती, माझं नाव घरकुल यादीमध्ये येल होतं.
मग?
त्यानं मला विचारलं, तुझ्या घरी काय आहे, अमुक डमुक.
हा,
मी ना साल्या लंब्या लंब्या फेकल्या त्याले, मा घरी असं.
तुला फेक्याची सवय ना हो रे.
हाव ना यार, एकदम लंब्या लंब्या फेकल्या भो.
हा
तर मग न बरं अशा फेकल्या मी त्याले की अरे आमदाराच्या घरी तसं नाही आहे, तसं आपल्या घरी दाखवलं मी त्याले.
हा, सवयच त्यांना.
आणि त्यानं झालं शेवटून मला सांगलं मग की तुला नावे म्हणे घरकुल योजनेमध्ये.
हा हा
तर म्हणलं झाली आता बाहेर झाली आपली फेक्याची सवय काही गेली नाही यार.
हा,
मग उसकलं रे भाई घर रे.
तुला लय दार चांगला फेकत नको जात जाऊ, तू फेकतोस ना.
आणि आईन साला एवढी थंडी पडू राहिली, आपल्याला राहायला जागा नाही.
हा,
आणि मी ना असे सांगून दिलं यार त्याले.
तेच ना. आणि हे फेकल्या दोन लंबाल्या.
कारण मग येईन का रे मग जागा आता नाही.
हा, गाजर येईन. विसर. चल, काय माणूस आहे तुझे.
जाऊ दे रे भो.